गणपती त्यांच्याशी बोलायचा. शिवतनय वरिष्ठं सर्व कल्याण मूर्तीं परशुकमल हस्ते. जयंती नदीच्या पात्रामध्ये आपली गणपतीची मूर्ती सापडलेली आहे.
गणपती बाप्पा मोरया, mangalmurti मोरया. मंडळी, मी आलेली आहे ओढ्यावरच्या गणपती मंदिरात. कोल्हापुरातलं प्रसिद्ध मंदिर आहे. वातावरण अतिशय चैतन्यशील झालेलं आहे. खूप छान सकारात्मक एनर्जी येते आणि निमित्त आहे आपल्या गणेश जयंतीचं. ऑब्व्हियसली आज माघ शुद्ध चतुर्थी आहे, म्हणजेच आपल्या गणपती बाप्पांचा जन्मोत्सव सोहळा, आपल्या गणपती बाप्पांचा वाढदिवस. अखंड देशभरात, अखंड महाराष्ट्रात आज आपल्या गणपती बाप्पांचा वाढदिवस साजरा होतोय, जन्मोत्सव साजरा होतोय. अखंड देश गणपती बाप्पा मोरया जयघोषात सहभागी झालेला आहे आज. आणि याच चैतन्यमयी वातावरणात मी आलेली आहे आपल्या कोल्हापुरातल्या ओढ्यावरच्या गणपती मंदिरात. मला याबद्दल गणेश चतुर्थी आणि गणेश जयंतीमध्ये फरक काय आहे किंवा आतमध्ये जे आरती, पूजेची विधी, हे संस्कार हे सगळे कशा पद्धतीने असतात, त्यामध्ये महत्त्व काय आहे, इतिहास काय आहे, असे अनेक प्रश्न मला पडलेले, तुम्हाला सुद्धा पडलेले असतील, तर याच प्रश्नांची उत्तरं मला जाणून घ्यायची आहेत. आतमध्ये गुरुजी असतील तर गुरुजींसोबत मी बोलते. तोवर आपण मंदिराचं दर्शन घेऊयात. चला तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आपल्यासोबत ओढ्यावरच्या गणपतीच्या मंदिरातील मुख्य पुजारी सागर महाराज आहेत. नमस्कार महाराज.
नमस्कार.
पहिला तर तरुण भारतकडून गणेश जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुम्हाला सर्वांना उदंड आयुष्य देऊ दे.
गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती यामध्ये फरक काय आहे?
गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती. गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यामध्ये उमांग मलश या रूपानं म्हणजे पार्वती मातेच्या अंगाच्या मातीपासून गणपती बनवला, त्याला उमांग मलश असं गणेश चतुर्थीला तो जन्मकाळ म्हणजे केला जातो. आणि आत्ता जो माघ महिन्यामध्ये जो जन्मकाळ येतो तो महोत्कट नावा म्हणजे महोत्कट रूपाने गणपती बाप्पाचा जन्म झाला, म्हणून माघ आणि भाद्रपद महिन्यात चतुर्थी, गणेश जयंती आणि गणेश चतुर्थी अशा दोन चतुर्थ्या येतात.
आणि या दिवसाचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे?
आध्यात्मिक महत्त्व म्हणजे विनायकी चतुर्थी अनन्यसाधारण असं ह्या चतुर्थीला महत्त्व आहे. कारण ज्या ज्या लोकांना विनायकी चतुर्थी सुरू करायची असते ती ह्या गणेश जयंतीपासून सुरू करतात किंवा गणेश चतुर्थीपासून सुरू करतात. त्यामुळं आणि बाप्पाचा जन्मकाळ हा त्याला विशेष असं महत्त्व आहेच. त्यामुळं आध्यात्मिक महत्त्व म्हणजे चतुर्थीला फार गणेश संकष्टी चतुर्थी आणि विनायकी चतुर्थी अशा दोन चतुर्थ्या प्रत्येक महिन्याला येतात. खरं गाणपत्य संप्रदायामध्ये जो गणपती बाप्पाचा परमभक्त आहे त्याने ह्या दोन्ही चतुर्थ्या करायच्या असतात. त्यामुळे विनायकीला हे विशेष महत्त्व आहे आणि म्हणून त्यांचा जन्म हा विनायकी चतुर्थीला असतो.
कोल्हापुरातला अतिशय प्रसिद्ध असा हा गणपती आहे. तर मग ओढ्यावरचं असं का नाव पडलंय, म्हणजे त्याचा इतिहास काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे वेगळं?
ओढ्यावरचा गणपती म्हणण्यामागचे रहस्य म्हणजे आपल्या मंदिराच्या शेजारी जयंती नाला आहे, तो पूर्वी जयंती नदी होती. जयंती नदीच्या पात्रामध्ये आपली गणपतीची मूर्ती सापडलेली आहे आणि तीच मूर्ती आपण स्थापन इथं केलेली आहे. आणि म्हणून ओढ्याच्या किनारी गणपती बसला आहे म्हणून त्याला ओढ्यावरचा गणपती हे स्थानिक नाव पडले गेलेलं आहे.
स्थानिक नाव पडलंय त्यामुळे ओढ्यावरचा गणपती म्हणतात. मग आज सकाळपासूनच भक्तांची गर्दी खूप दिसते, मी बघते मगासपासून आणि वाढत राहील. तर मग सकाळपासूनच्या पूजेचे स्वरूप कसं होतं, ते विधी आज मूर्तीच्या स्वरूपात काय बदल केले आहेत का?
नाही, विशेष करून आपली जे पूजा ठरलेलं असतात, सकाळी 4 वाजल्यापासून अभिषेक सुरू होता गणपती बाप्पाला, तो 6 वाजेपर्यंत अभिषेक होता. प्रचंड गर्दी होती अभिषेकाला. आणि अभिषेक झाल्यानंतर 6:30 वाजता आतमध्ये अभिषेकाची आरती केली गेली आणि 7 वाजता रेग्युलर गणपती बाप्पाची आरती केली गेली. त्यानंतर आता अलंकार पूजा बांधण्यात येईल. अलंकार पूजेमध्ये आम्ही आमच्या गणपती बाप्पाची पूजा ही संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, भारताबाहेरसुद्धा त्याची म्हणजे गणपती बाप्पाचे भक्त आहेत ते आम्हाला गणपतीचे फोटो पाठवा म्हणून म्हणजे 12 वाजल्यानंतर त्यांचं मेसेज येतात. त्यामुळं आजची पूजासुद्धा आमची विशेषच असणार आहे. अष्टसिद्धी रूपातील गणपतीची आजची पूजा आमची असणार आहे.
अष्टसिद्धी रूप हे काय वेगळं आहे का, त्याच्या मागं काय कारण?
गणपती बाप्पा हा कोणतेही कार्य सिद्धीस जाण्याचा एक प्रथम पूजक आहे आणि त्यांना सर्व सिद्धी प्राप्त आहे आणि म्हणून आम्ही त्या स्वरूपात आज पूजा बांधलेली.
मग आज महाप्रसाद वगैरे असेल, महाप्रसादाचं नियोजन कशा पद्धतीचं आहे आणि आज खास करून गणपती बाप्पांना नैवेद्य कोणत्या पदार्थाचा असणार आहे आणि त्यामागं कारण काय आहे?
आज गणपती बाप्पाला विशेष करून तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे आणि प्रसादामध्ये आम्ही आमचा सुंटवडा असतो. जन्मकाळ बाप्पाचा 12 वाजून 17 मिनिटांनी जन्मकाळ होतो. जन्मकाळ झाल्यानंतर सुंटवडा वाटप होतं, त्यानंतर लाडूचा प्रसाद वाटप होतं आणि भागातील बरेच मंडळं इथं आपल्या इथं प्रसाद वाटप करतात. आणि महाप्रसाद हा आमचा दुसऱ्या दिवशी असतो, तो 6,500 लोकांचा महाप्रसाद असतो. त्यामुळे प्रचंड प्रमाणात गर्दी होते आणि आम्हाला भक्तांच्या मार्फत त्याच्यासाठी देणगी स्वरूपात, धान्य स्वरूपात सुद्धा लोक मदत करतात.
हे झालं मंदिरातलं गुरुजी, पण घरी बसून जे भक्त असतात ते घरी बसून त्यांनी उपासना कशी करावी, कोणत्या मंत्रांचं श्लोकांचं पठण करावं, आजच्या दिवशी काय महत्व आहे त्याचं?
गणपती बाप्पाला अथर्व शीर्षाचं पठण करावं. त्यानंतर ओम गं गणपतये नमो नमः हा मंत्राचं पठण करावं. त्यानंतर अष्टोत्तर नामावली आहे गणपती बाप्पाची, त्याचं पठण करावं. आता काल आमच्या इथे गणेश याग झाला. आम्ही गणेश याग हा सहस्त्र नामावलीने गणपती बाप्पाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या मोदक म्हणा, दुर्वा म्हणा, ह्यातून आहुती देऊन गणपती बाप्पाचा गणेश याग आम्ही पूर्ण केला काल.
तुम्ही अनेक वर्षांपासून इथं पूजा करताय गणपती बाप्पांची, तर तुम्ही भक्तांच्या अशा काही अनुभव ऐकले असतील किंवा त्यांनी तुम्हाला सांगितले असतील की असा असा गणपती आम्हाला पावलाय, अशी अशी आमची श्रद्धा आहे, तर तसा काही अनुभव आमच्यासोबत शेअर कराल?
गणपती बाप्पा मी परम त्याचा पहिला भक्त आहे, कारण मी शाळेला आणि कॉलेजला असल्यापासून यांच्या दर्शनाला येतो. हा गणपती जोशीबुवांनी स्थापन केला आणि अशी आख्यायिका आहे की हा गणपती त्यांच्याशी बोलायचा. कारण इथं लोक प्रचंड प्रमाणात लोक येतात आणि प्रत्येकाचे अनुभव मी इथं गणपतीसमोर लोक रडत बसताना पाहिलेत आणि तेच लोक इथून हसत जाताना सुद्धा पाहिलेत. म्हणजे असंख्य विवंचना असतात लोकांना, प्रापंचिक असतात, आर्थिक असतात किंवा नोकरीच्या बाहेर काही अभिवंचना असतात. आणि हा गणपती आमचा कोणालाही इथून रिकाम्या हातानं पाठवलेला नाही आत्तापर्यंत माझ्या बघण्यात तरी. कारण म्हणून तर मी त्यांना इच्छापूर्ती म्हणतो. आणि मी सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत त्यांच्याबरोबर असतो. म्हणजे अभिषेक किंवा पूजा हे सर्व विधी करण्यापासून संध्याकाळी मंदिर बंद करून मी त्यांच्या सानिध्यात असतो. त्यामुळं माझा जो अनुभव आहे मी इतरांची लोक शेअर करू शकत नाही, कारण मी एवढंच लोकांना सांगतो की तिथं साक्षात गणपती बाप्पा बसलेला आहे, तिथं त्यांची मूर्ती नाही की हा गणपती तिथं साक्षात बसलेला आहे, असं माझे अनुभव आहे.
वा, नक्कीच असा प्रत्येकाचाच अनुभव असणार आहे गुरुजी. आज गणेश जयंती आहे आणि यानिमित्त एक कथा खास तुमच्या तोंडातून श्लोक मला ऐकायला आवडेल.
शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्तिं परुषुकमलहस्ते शोभितं मोदकेन अरुणकुसुममालम्ब्यालबद्धोदरं च मम हृदय निवासं श्रीगणेशं नमस्ते. गजाननं चारुविशारनेत्रं मौञ्जीधरं मूषकवाहनं च चतुर्भुजं चञ्चलकर्णयुग्मं गणाधिपं रुद्रसुतं भजेऽहं. नमो नमो विघ्नविनाशनाय नमो नमस्त्राहि कृपाकराय नमोस्तुते अभीष्टवरप्रदाय तस्मै गणेशाय नमो नमस्ते. mangalmurti मोरया.
मोरया, ganapatil bappa morya. धन्यवाद गुरुजी, खूप छान माहिती सांगितली, अध्यात्म आम्हाला यामागचा इतिहास समजला. तुम्ही वेळ दिलात त्यासाठी तरुण भारतकडून खरंच तुमची खूप आभारी आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला गणेश जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मंडळी, असा हा माघी गणेश जयंतीचा सोहळा खूप उत्साहात आणि चैतन्यमयी वातावरणात ओढ्यावरच्या गणपती मंदिरात साजरा होतोय. आपल्या गणपती बाप्पांचं झालेलं दर्शन, याशिवाय गुरुजींनी सांगितलेलं त्याचं महत्त्व, माहिती यामुळं तुमचा दिवस नक्कीच सकारात्मक जाणार आहे अशी मी आशा व्यक्त करते. अशाच धार्मिक, सांस्कृतिक आणि महत्त्वाच्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, अशाच अपडेट्स तुम्हाला देत राहू. त्यासाठी तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब पेजला फॉलो करायला लागणार आहे, ते तेवढं करा आणि कमेंट सेक्शनमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. कॅमेरामॅन साजिद पिरजादेसोबत मी गौतमी शिकलगार, Tarun Bharat, Kolhapur.